चला, आज आपण ऑनलाईन वाढीसाठीच्या एका शक्तिशाली ब्लूप्रिंटबद्दल बोलूया. पण ही कोणतीही साधीसुधी स्ट्रॅटेजी नाही, तर एका अशा क्रिएटरच्या अविश्वसनीय पुनरागमनाच्या कथेतून समोर आली आहे, ज्याने एका रात्रीत आपलं सगळं काही गमावलं होतं. तर सुरुवात कुठल्या टिपने नाही, सुरुवात करूया एका अशा संकटाने जे प्रत्येक क्रिएटरचं अक्षरशः वाईट स्वप्न असतं. जरा विचार करा, हजारो तासांची मेहनत, शेकडो पोस्ट आणि जवळजवळ एक वर्षाहून अधिक काळ खर्ची घालून एक एक करत 55,000पेक्षा जास्त फॉलोअर्सची एक मोठी ऑडियन्स उभी केली होती. आणि मग 19 जुलै 2024, एका क्षणात सगळं काही संपलं. कोणतीही नोटीस नाही, काही नाही. Account disable. एका वर्षाची सगळी मेहनत शून्यावर.
हे ज्यांच्यासोबत घडलं ते क्रिएटर योगेश शिंदे. त्यांच्या शब्दात सांगायचं तर ते अक्षरशः सुन्न झाले होते आणि त्यांच्यासमोर फक्त एकच प्रश्न होता, खरंच इथून पुन्हा सुरुवात करणं शक्य आहे का?
तर या प्रश्नाचं उत्तर होतं हो. पण हे फक्त पुन्हा प्रयत्न करण्याबद्दल नव्हतं, तर एका अधिक मजबूत, अधिक हुशार पायावर नव्याने सुरुवात करण्याबद्दल होतं. आणि यातली सगळ्यात पहिली आणि महत्वाची पायरी म्हणजे स्पष्टता. म्हणजे नीच म्हणजे काय, हा फक्त एखादा मोठा विषय नाहीये, तर एका विशिष्ट गटासाठी एक विशिष्ट उपाय शोधणं आहे.
म्हणूनच जी मूळ माहिती आहे ती प्रत्येक क्रिएटरला एक साधा प्रश्न विचारायला लावते, आपण नेमकी कोणती समस्या सोडवतोय? याच एका प्रश्नात तुमच्या निशचं उत्तर दडलेलं आहे.
नीश ठरल्यावर पुढचा टप्पा येतो प्रोफाईलचा. आणि हे फक्त बायो लिहिण्यापुरतं मर्यादित नाहीये. मूळ माहितीनुसार तुमची प्रोफाईल अशी असायला हवी की पहिल्या 5 सेकंदातच कोणालाही कळावं की तुम्हाला फॉलो का करायचं. हेच तुमचं सगळ्यात पॉवरफुल फर्स्ट इम्प्रेशन आहे.
बरं, आता पाया तर पक्का झाला. पुढची पायरी काय? तर खेळाचे नियम समजून घेणं, म्हणजेच इंस्टाग्राम अल्गोरिथमला समजून घेणं.
आता बघा, अल्गोरिदम खूप गुंतागुंतीचा वाटू शकतो, बरोबर? पण मूळ माहितीनुसार त्याचं ध्येय अगदी साधं सोपं आहे. लोकांना प्लॅटफॉर्मवर जास्तीत जास्त वेळ गुंतवून ठेवणं, बस. आपलं कंटेंट हे ध्येय पूर्ण करतं की नाही यावरच सगळा खेळ अवलंबून आहे. मग प्रश्न येतो की अल्गोरिदमला जे हवंय ते द्यायचं कसं? तर ही आहे त्याची चेकलिस्ट. वॉच टाइम म्हणजे लोक तुमची रील किती वेळ बघतायत. एंगेजमेंट म्हणजे सेव्ह आणि शेअर. तुमचा हुक म्हणजे पहिले 3 सेकंद. तुमचं सातत्य आणि तुमच्या निशची स्पष्टता. हे ते सिग्नल्स आहेत जे अल्गोरिदमला सांगतात की अरे, हे कंटेंट भारी आहे, हे अजून लोकांपर्यंत पोचवायला हवं.
बरं, मग असा कंटेंट बनवायचा कसा जो अल्गोरिदमला बरोबर तेच देईल जे त्याला हवंय? यामागे एक पूर्ण स्ट्रॅटेजी आहे.
इंस्टाग्रामवर यशस्वी व्हायचं असेल तर काही उचलून पोस्ट करून चालत नाही. ही मूळ माहिती एका खास फॉर्म्युलाबद्दल सांगते, म्हणजे व्हॅल्यू, रिलेटेबल आणि एंगेजमेंट कंटेंटचा एक परफेक्ट मिक्स. हा फक्त ग्रोथसाठी नाही, तर आपल्या ऑडियन्ससोबत एक खरंखुरं कनेक्शन जोडण्यासाठी डिझाईन केलेला आहे.
आणि या स्लाइडमधली खरी गंमत काय आहे माहितीये? हे दाखवतंय की तो जो कंटेंट मिक्स आहे त्याला एका आठवड्याच्या प्रॅक्टिकल ॲक्शन प्लॅनमध्ये कसं बदलायचं.
तर पाया तयार होता, स्ट्रॅटेजी ठरलेली होती, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की हे सगळं खरंच कामाला येईल का? चला, पुन्हा त्या कथेवर जाऊया जिथे या सगळ्या तत्वांची खरी परीक्षा झाली.
आणि निकाल? तो तर अक्षरशः अविश्वसनीय होता. एका अगदी नवीन अकाउंटवरून, जिथे एकही फॉलोअर नव्हता, तिथून टाकलेल्या एकाच रीलने 70 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज मिळवले. हेच होतं त्या स्ट्रॅटेजीचं यश.
आणि यामागे कोणतं नशीब वगैरे नव्हतं. यामागचं रहस्य होतं पहिल्या 3 सेकंदांची कला आत्मसात करणं. आणि लोकांचं लक्ष वेधून घेण्याचं हेच रहस्य आहे या हुक्समध्ये. म्हणजे बघा, मूळ माहितीमध्ये अशा वाक्यांचा एक खजिनाच दिलाय जे लोकांचा स्क्रोलिंग थांबवतात आणि त्यांना तुमच्या कंटेंटमध्ये अक्षरशः खेचून आणतात.
आणि हा सगळा प्रवास आपल्याला एका पूर्ण वर्तुळात आणून ठेवतो आणि सगळं काही गमावण्यामागचा सगळ्यात मोठा धडा शिकवतो.
या सगळ्या अनुभवातून त्या क्रिएटरला एक खूप मोठा धडा मिळाला, तो म्हणजे अकाउंट्स येतात आणि जातात. ती एक भाड्याची जागा आहे. पण तुम्ही जी कौशल्य मिळवता, जे ज्ञान मिळवता, ती तुमची खरी संपत्ती आहे. ती कायम तुमच्यासोबत राहते.
आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की तुमची खरी संपत्ती तुमची प्रोफाईल नाहीये, तर ती प्रक्रिया, ते सातत्य आणि तुम्ही जे व्हॅल्यू तयार करायला शिकता ते आहे. आणि हे तुमच्याकडून कधीच कोणी काढून घेऊ शकत नाही. त्यामुळे खरा प्रश्न हा नाही की तुमचे फॉलोअर्स किती आहेत. खरा प्रश्न हा आहे की तुम्ही असं काय निर्माण करत आहात जे कधीही डिलीट होऊ शकत नाही.